GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या या प्रलंबित मागण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण मोठी बातमी समोर आलेली आहे. काय आहे ती बातमी, कोणत्या त्या मागण्या आहेत, मागण्यांची परिस्थिती सध्या काय आहे, कोणत्या मागण्यांच्यावर शिक्कामोर्तब होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या विविध मागण्यासंदर्भात सरकारचं सध्याचं चाललेलं उदासीन धोरण जे आहे त्या संदर्भात वॉकआउट आंदोलन करण्यासंदर्भातलं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. या परिपत्रकाच्या अनुषंगानं मागणीपत्राची सनद जी आहे कर्मचारी पेन्शनधारकांची ती देखील याला जोडण्यात आलेली आहे. यामध्ये असं म्हटलेलं आहे की नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर 100 दिवसाच्या प्रागतिक कार्यप्रणालीमुळं विविध खात्यांतर्गत कामकाजाला गती प्राप्त झाली, त्यामुळे राज्याच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळाली, त्याबद्दल सरकारचं अभिनंदन. परंतु गेल्या 4 महिन्यात कार्यप्रवाहित जरी वाढ झालेली असली तरी सरकारी, निमसरकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पेन्शनधारकांच्या प्रलंबित रास्त मागण्याबाबत शासनानं आखडता हात घेतला आहे की काय, असा प्रश्न आता समोर उभा राहिलेला आहे. आणि या संदर्भातली मागणीपत्राची सनद जी आहे ती सनद याच्यामध्ये जोडण्यात आलेली आहे. याच्यामध्ये शासनाच्या अनुषंगानं शासनाकडे पाठपुरावा सुरू असलेल्या या मागण्यांची सनद देखील जोडण्यात आलेली आहे. यामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय म्हणजे सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेची अंमलबजावणी करण्याबाबतचा जी विस्तृत अधिसूचना जी आहे ती तत्काळ जारी करण्यात यावी. एक वेळची बाब म्हणून प्रतीक्षा यादीतील सर्व पात्र उमेदवारांना अनुकंपा तत्वावरील नियुक्ती द्या. खुल्लर समितीचा अहवाल तत्काळ प्रसिद्ध करा. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे 1 जानेवारी 2025 पासून 2% महागाई भत्ता वाढ मंजूर करा. सर्व कंत्राटी, रोजंदारी, अंशकालीन कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित करा. सरकारी कर्मचारी, निवृत्तीवेतनधारक, कंत्राटी कर्मचारी यांना कॅशलेस उपचार मिळावेत यासाठी व्यापक स्वास्थ्य विमा योजना लागू करावी. जाचक नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरण जे आहे ते रद्द करा. चतुर्थ कर्मचारी जे आहेत, चतुर्थ श्रेणी कर्मचारी जे आहेत व वाहनचालक जे आहेत यांच्या भरतीवरची बंदी जी आहे ती तत्काळ उठवा. दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी विनाअनुदान अंशतः अनुदानावर नियुक्त तसेच 2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करा. 10-20 वर्षाच्या सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा लाभ शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लागू करण्यात यावा. राज्यातील नगरपरिषदा, नगरपंचायतीचा सन 2005 पासूनचा आकृतीबंध तयार करण्यात यावा. पूर्वाश्रमीच्या ग्रामपंचायतीमधील कायम असलेल्या कर्मचाऱ्यांचं नियमित समावेशन करण्यात यावं. कर्मचारी अधिकारी सेवानिवृत्तीचं वय 60 वर्षे करा. आठव्या वेतन आयोगाची सत्वर स्थापना करण्याबाबत केंद्र शासनाकडे आग्रह धरावा. अन्यथा प्रत्येक 5 वर्षाच्या कालावधीनंतर वेतनमान पुनर्रचनेसाठी राज्याचा स्वतंत्र आयोग नेमा.
अशी व्यवस्था आंध्र, तेलंगणा, कर्नाटक व केरळ राज्यात अशी व्यवस्था आहे. PFRDA कायदा रद्द करण्यात यावा व फंड मॅनेजरकडं संचित झालेली रक्कम संबंधित राज्य सरकारला परत करण्यात यावी. तसेच EPSनुसार असणाऱ्या सर्व वर्गणीदारांना व परिभाषित पेन्शन योजना लागू करावी. सरकारी कर्मचाऱ्यांच्यावरती कर्तव्य बजावत असताना होणाऱ्या भ्याड हिंसक हल्ल्याविरोधात कडक कारवाई व्हावी. यासाठी IPS कलम 353मध्ये दुरुस्ती करून कलम 353 अजामीनपात्र करण्यात यावं. सर्व संवर्गातील रिक्त पदे भरण्यासंदर्भातील कार्यवाहीचा वेग वाढवावा. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या पाल्यांना नियुक्ती देण्यासंदर्भातील 1981च्या शासन निर्णयाची पुनर्स्थापना करा. संविधानातील कलम 310, 311(2) A, B आणि C रद्द करा. नवीन 3 क्रिमिनल कायदे रद्द करा. सार्वजनिक उद्योगांचं खाजगीकरण रद्द करा. सरकारी विभागांचं संकोचीकरण तत्काळ थांबवा. मागासवर्गीय कर्मचाऱ्यांचं पदोन्नती जे आहे ते सत्र सुरू करावं आणि यासाठी प्रलंबित कोर्ट केसची सुनावणी सत्वर होण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न व्हावेत. 4 कामगार कायदे संहिता रद्द करा. अशा पद्धतीच्या 21 मागण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण हे प्रसिद्धीपत्रक निर्गमित झालेलं आहे आणि या अनुषंगानं या मागण्या पूर्ण करण्यासाठी आता वॉकआउट आंदोलन जे आहे ते करण्यासंदर्भात कर्मचारी संघटनेनं शासनाकडे कळवलेलं आहे. त्यामुळे निश्चितच या मागण्यासंदर्भात शासन स्तरावरती सकारात्मक निर्णय होऊन लवकरच या संदर्भातले आदेश निर्गमित होऊ शकतात. त्यामुळे ही अतिशय महत्त्वपूर्ण अशी बातमी होती. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.